नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी pratikpagar, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक एकोणावीस December दोन हजार पंचवीस, सकाळचे वाजले आहेत नऊ आणि आता आपण आहोत पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी. मित्रांनो, आज सकाळच्या कांदा लिलावाला आवक थोडी वाढलेली आहे. लाल कांद्याची आवक वाढलेली आहे. उन्हाळ कांदा आहे तेवढेच आहे. उन्हाळ कांद्याची न सध्या कमी येत आहे. पिकअप तर अर्धीच लाईन राहते. आणि आजची जर एकूण आवक बघितली मित्रांनो, जवळपास सातशे साडेसातशेमध्ये एकूण आवक झालेली आहे, लाल कांदा उन्हाळ कांदा मिळून. आणि आजचे कसे असताय बाजारभाव हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओमध्ये आपण ही लाल कांदा उन्हाळ कांद्याचे एक नंबर खास गोल्टी तिघांचे पण बाजारभाव सांगितलेले. व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. आपले शेतकरी मित्रांना नक्की शेअर करत चला, जेणेकरून त्यांना पण प्रतवारीनुसार बाजारभाव कळून जातील कांद्याचे काय चालले काय नाही. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव जाणून घेऊ पिंपळगाव बसवंत येथील. लाल कांद्याचा लिलाव सुरू झालेला आहे मित्रांनो. सुपर क्वालिटीचा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. पन्नास पंचावन्न साठ एम एम ची साईज आहे. हो गेले हो.
सत्तावीसशे.
सत्तावीसशे. बरं, कातरणीचा माल आहे, सत्तावीसशे जाईल. सुपर क्वालिटी, पूर्ण गाडी खाली काढली जवळपास. कोणत्या बियाण्याचं आहे?
हे आपलं घरगुतीच आहे.
घरगुती ना. सत्तावीसशे रुपये. डबल पत्ती कांदा आहे, सत्तावीसशे रुपये गेलेले. Super quality. हा किती गेला हो? किती गेला आज?
सव्वीसशे नव्वद.
सव्वीस नव्वद का? बर, सव्वीसशे नव्वद. कातरणीचाच माल आहे, सव्वीसशे नव्वद गेलेला आज. काल किती होते? काल किती गेले ते?
काल सत्तावीस.
सत्तावीस. बर, ओके. काय भाव गेले दादा हे?
सव्वीस एक्कावन्न.
सव्वीस एक्कावन्न. कुठला आहे कांदा आपला?
कातरणी.
ओके, कातरणीचा सव्वीस एक्कावन्न. किती काका आज किती गेले?
सव्वीस तीस.
सव्वीसशे तीस. काल चौतीसशे जायला होते तुमचे. माल वेगळा आहे का? बर, सव्वीसशे तीस रुपये गेलेला आहे. Two thousand six hundred thirty rupees per quintal. कातरणीचाच कांदा आहे. काय काय भाव गेले?
अठ्ठावीसशे.
अठ्ठावीसशे. बर, अठ्ठावीसशे. अठ्ठावीसशेच आहे. कातरणीचा माल आहे. कोणत्या बियाण्याचं आहे दादा हे? का हो? कोणत्या बियाण्याचं? डबल पत्ती. बर, नारळी डबल पत्ती बियाण्यास कांदा आहे मित्रांनो. अठ्ठावीसशे रुपये. सुपर क्वालिटी एकदम. साईज बघू शकता, पन्नास पंचावन्न साठ एम एम ची साईज आहे. ड्राय माल आहे. आपला कांदा किती कापून किती दिवस झालेले?
पाच सहा दिवस.
पाच सहा दिवस झालेले. बरं, ओके. अठ्ठावीसशे रुपये. Super quality. किती गेली माऊली तुमची?
साडे बावीसशे.
साडे बावीसशे का? बरं, बावीसशे बावन्न रुपये. गोल्टी.
हा, बावीसशे बावन्न.
गोल्टी.
कांदे जाईना बावीसशे भावाना.
हायेस्ट काढला आता. तुम्हाला म्हणलं ना सगळ्याचं दाब आहे आपल्या.
गोल्टी चांगली ना त्यांची. बरं बरं. काल यांच्या सदोतीसशे गेले होते कांदे. त्याच का त्याच कांद्याची गोल्टी ना?
हायेस्ट गोल्टी आज. हो, त्याचाच हायेस्ट.
बरं, ओके.
हा, साडे बावीसशे.
नारळी.
जेवण जेवण झालं आज. आजच्या गोष्टी जेवण आहे बरं का.
हा, मग हे असं नाही. आज हायेस्ट कोणाचा आहे?
हा.
जेवणाचं जेवणाचे पैसे जातील सगळे.
जेवण जेवणाचं काम झालं आपलं.
जेवण जेवण करायला जावं लागेल. <laughs> ओके, बावीसशे बावन्न जायले गोल्टी. चांगली गोल्टी आहे, सॉल्टिंग करून आणलेली. सॉल्टिंग करून जर आणली गोल्टी पण तर चांगला बाजारभाव भेटत असतो. किती गेले दादा आपले? का सव्वीस अकरा. कुठला आहे कांदा?
अडगाव कातरणी.
आडगाव कातरणी. सव्वीसशे अकरा. सुपर क्वालिटी आता सव्वीसशे अकरा. धरा. काय भाव गेले हो? चौदाशे. कुठले आपण? कुठला आहे दादा? साखरे का? बर, चौदाशे रुपये गेले हो. पंचवीस नव्याण्णव. बर, two thousand five hundred ninety nine rupees per quintal. Super क्वालिटीचा कांदा आहे, ड्राय माल एकदम. पंचवीसशे नव्याण्णव जायले. पावती आपल्याकडं. कुठला आहे? उमरा ना? कुतर मारे. बर, साक्री तालुका. कोणते बियाण्याचं आहे? बियाणं माहिती आहे? घरचं आहे का? पंचवीसशे नव्याण्णव. बर, सुपर क्वालिटी. बघू पुढं. दादा हे दोन हजार.
दोन हजार.
ॲव्हरेज क्वालिटीचा माल आहे मित्रांनो. दोन हजार एक्कावन्न गेलेला आहे. Two thousand fifty one rupees per quintal. भाऊ हे सव्वीसशे रुपये. सुपर क्वालिटी. साईज बघू शकता, पंचेचाळीस पन्नास पंचावन्न एम एम पर्यंतची साईज आहे. सव्वीसशे रुपये गेलेले. Two thousand six hundred rupees per quintal. Super quality. बियाणं माहिती आहे याचं? घरचं आहे का? बरं, सव्वीसशे रुपये. किती दिवस झालेले कापून हे? चार दिवस. बरं, सव्वीसशे रुपये. सुपर क्वालिटी. साईज पन्नास पंचावन्न एम एम ची साईज आहे. पूर्ण गाडीमध्ये एक सारखा माल आहे. काय भाव गेले बाबा हे? सत्तावीसशे रुपये. बरं, two thousand seven hundred rupees per quintal. Super quality एकदम. कोणते बियाण्याचे आहे माहिती आहे का? पंचगंगा का? बरं, पंचगंगा बियाण्यास कांदा आहे मित्रांनो. सत्तावीसशे रुपये भाव भेटलेला आहे. ड्राय माल आहे, डबल पत्ती कांदा आहे. सत्तावीसशे. किती दिवस झालेले आहे कापून याला? कापून पंधरा दिवस का? ओके, सत्तावीसशे रुपये. कुठले दादा हे? काय भाव जायले? एकवीस साठ. बर, two thousand one hundred sixty rupees average quality आहे. हॅलो, पंचवीसशे जायल्या. Super quality, dryer, red colour एकदम. पंचवीसशे. कुठला आहे कांदा?
टिटाना.
टिटाना. बियाणं माहिती आहे त्याचं? बियाणं. बरं, पंचवीसशे रुपये. हॅलो, बघू भाऊ ते. चोवीसशे एक रुपये. Two thousand four hundred one rupees per quintal. कुठला आहे कांदा दादा? बारगाव. बर, चोवीसशे एक रुपये गेले माऊली आहे.
बावीसशे चोवीस.
बावीसशे नव्वद.
नव्वद.
बरं, two thousand two hundred ninety rupees per quintal. Quality बघू शकता, ॲव्हरेज माल, ओलसर आहे. गेलो.
तेवीसशे तेवीसशे एक्कावन्न.
तेवीसशे एक्कावन्न. बर, two thousand three hundred fifty one rupees. झाले. काय भाव झाले?
चोवीस चोवीस एक्कावन्न. ओ साहेब.
पावती द्या ना. <laughs> चोवीसशे एक्कावन्न. कुठले खेलदरीचे का आपण? बर, चोवीसशे एक्कावन्न. कसं काय ॲव्हरेज कसं आहे तुमच्याकडे कांद्याला?
साधारण.
साधारण आहे. बरं, आपण बियाणं कोणतं वापरलेलं आहे?
मीडियमच माल. हे नाही, चायना.
चायना आहे का? बरं, चायनाचं बियाणं चोवीसशे एक्कावन्न. हे देव, हे हे काय भाव गेले?
याचा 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 घ्या.
तेवीसशे का? बरं, तेवीसशे. आपले तेवीसशेच. बरं,
बावीसशे एक्क्याण्णव.
काय भाव गेले बाबा हे?
पंचवीसशे पंचवीस काही नाही.
पंचवीसशे पंचवीस रुपये. बरं, two thousand five hundred twenty five rupees per quintal. Golti अठराशे, सुपर क्वालिटीची गोल्टी अठराशे रुपये गेलेले, सुपर एकदम.
काय भाव गेली?
किलो कांदे चोवीसशे रुपये, two thousand four hundred rupees, super quality चोवीसशे.
चोवीसशे. चोवीसशे.
कुठला आहे कांदा आपला?
आपला उमरांडी, उमरांडी निजामपूर जवळ.
बरं, निजामपूर जवळ, चोवीसशे रुपये, two thousand four hundred rupees.
इकडे photo.
कोणते बियाण्याचं आहे?
घरावे.
घरचं आहे का? गरवा?
हा, गराव गराव गरवा नाही, घरचं.
गरवा घरचं. बरं, चोवीसशे रुपये,
चोवीसशे.
चोवीसशे रुपये. बरं, two thousand four hundred rupees per quintal, super quality, size पण चांगली, कलर पण चांगला आहे, डबल पत्तीमध्ये कांदा आहे, चोवीसशे रुपये गेलेला आहे. थोडासा ओलसर आहे, बघू पुढं काय भाव गेले गोल्टी?
आठशे एक्कावन्न.
आठशे एक्कावन्न. बरं, काय भाव गेले कांदे? एकोणावीसशे. बरं, one thousand nine hundred rupees per quintal, एकोणावीसशे रुपये गेलेले आहे. कुठला आहे माल आपला? दुसरा ना. ओके, एकोणावीसशे, साक्री तालुका, एकोणावीसशे गेले भाऊ हे. पंधराशे. बर, पंधराशे रुपये गेलेले. ॲव्हरेज क्वालिटी आहे. गोल्टा आहे. काय भाव गेला गोल्टा?
सतराशे ऐंशी.
सतरा ऐंशी. बर, गोल्टा आहे मित्रांनो. कांदे अं, गोल्टीच्या वरची साईज. हो गेले दादा
चोवीसशे.
चोवीसशे, चोवीसशे पंचवीस. बर, कुठला आहे कांदा आपला?
रायपूर.
साखरे. चोवीसशे पंचवीस पावती आपल्या. चोवीसशे अठ्ठावीसशे, two thousand four hundred twenty eight rupees per quintal, super quality, चोवीसशे अठ्ठावीस. कोणत्या बियाण्याचं आहे?
कोणतं बियाणे भाऊ?
बर, चोवीसशे अठ्ठावीस. राहिले भाऊ बघू.
कांदे
चोवीसशे रुपये, चोवीसशे गेलेला आहे. मागे तुंगीचा कांदा आहे. बियाणं माहिती का याचं? चोवीसशे रुपये, सुपर क्वालिटी, होलसर आहे माल, चोवीसशे रुपये गेलेला आहे. हो गेले दादा हे बावीसशे एक्कावन्न.
बावीसशे एक.
कुठला कांदा आपला? रायपूर, साक्री तालुका, बावीसशे एक्कावन्न. डबल पत्तीमध्ये कांदा आहे. बियाणं माहिती आहे याचं?
गावठी.
गावठी आहे का घरचा? बरं, बावीसशे एक्कावन्न जाईल. सुपर क्वालिटी एकदम. किती दिवस झालेले कापून याला? पाच सहा दिवस. बर, ओके. काय भाव गेले दादा आपले? सतरा. बघू भाऊ ते सत सोळाशे बावन्न आहे, सोळाशे बावन्न, one thousand six hundred fifty two rupees per quintal. Mix size आहे मित्रांनो, साईज छोटी मोठी सर्व एकत्र आहे. सोळाशे बावन्न रुपये गेलेले आहे. भाऊ किती गेले आज?
दोन हजार पंचवीस.
दोन हजार पंचवीस. Okay, two thousand twenty five rupees per quintal. काय भाव जायले?
दोन नव्वद, दोन हजार नव्वद, two thousand ninety rupees per quintal. याच्यामध्ये पण मित्रांनो बघू शकता, मिक्स साईज आहे, लहान मोठी सर्व साईज आहे. सॉर्टिंग करून आणला तर चांगला भाव भेटतो, नाहीतर मग चांगल्या मालाची नुकसान होते. दोन हजार नव्वद गेलेला. पंचवीसशे. बरं, two thousand five hundred rupees per quintal. बघू पावती. पंचवीसशे, पंचवीसशे एक्क्याऐंशी, two thousand five hundred eighty one rupees per quintal. कोणत्या बियाण्याचं आहे माहिती आहे? घरगुती आहे का? बरं, पंचवीसशे एक्क्याऐंशी रुपये. Super quality. काय भाव जायले आपले? किती गेले? हा, दोन हजार बावन्न. बर, हो, एकवीसशे जायले.
एकवीसशे रुपये.
Two thousand one hundred rupees per quintal, medium size, एकवीसशे रुपये. कुठला आहे कांदा?
बडगाव.
बडगाव. ओके. किती गेली गोल्टी?
सतराशे अकरा.
सतराशे अकरा.
हा.
बर, Sheti Katta, Sheti Katta.
Sheti Katta आम्ही सबस्क्रायबर येतात.
हा आहे ना. सतराशे अकरा रुपये गोल्टी, सुपर गोल्टी.
विजू भाऊची गोल्टी ना रायपूर.
चांगले आहे कांदे, चांगले कांदे अजून साठवलेले काय?
नाही ना, आहे ना, चालू आहे.
बर, जरा
काल गेलो होतो ना सतरा आणि पंचवीस पंचावन्न.
पंचवीस पंचावन्न. ओके ओके.
आज गोल्टी.
कांदा आहे मित्रांनो. काय भाव गेली खात? आठशे रुपये. बरं, आठशे रुपये गेलेले. उन्हाळ कांद्याची खाद आहे. बघू पुढं, ही पण खाद आहे. काय भाव जायले हो? का हो? किती गेलेले? आठशे रुपये. बर, ही आपली किती गेली? सात एकावन्न. बरं, सातशे एक्कावन्न. खादच मित्रांनो या तिन्ही पहिल्या. काय भाव गेले काका आज?
सोळा एकावन्न.
सोळा एक्कावन्न. काल किती गेलेले होते?
काल एकोणावीसशे रुपये.
एकोणावीसशे. आज माल होता ना? बरं, सोळा एक्कावन्न. मित्रांनो आज बघू शकता, दीडशे दोनशे रुपयानं कमी झालेला आहे. त्यांना जवळपास कमी गेलेला आहे आज कालपेक्षा. सोळा एक्कावन्न. आपले किती गेले बाबा?
तेराशे.
किती? तेरा. बर, तेराशे रुपये. उन्हाळा कांदा आहे मित्रांनो. किती गेला वा?
सोळाशे चौदा.
सोळाशे चौदा. कुठला आहे कांदा?
चिंतामण, मालेगाव तालुका.
मालेगाव तालुका. बर, किती माल राहिला आता?
अजून दोन तीन गाड्या.
दोन तीन गाड्या का? बर, सोळाशे चौदा गेलेले मित्रांनो. हे सोळाशे रुपये. बर, one thousand six hundred rupees. Size medium आहे, पंचेचाळीस पन्नास एम एम ची साईज आहे मित्रांनो. सोळाशे रुपये ना? बरं, कुठला आहे कांदा आपला? कांदा कुठला आहे? सुकापूर. सोळाशे रुपये. किती राहिला आता? संपला का? ओके, संपलेला आता.